आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्वाचं म्हणजे डस्ट पासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास पंधरा टक्के टेम्परेचर यातून अं, कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपल्या सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्री संत शेख मोहम्मद महाराजांच्या मंदिराचा लढा कायम, बंद मात्र मागे. दरगाह ट्रस्टने अंधारात आमदार विक्रम पाचपुते नाराज. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्री संत शेख मोहम्मद महाराज यांचे मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा, ते दरगाह नसून मंदिर आहे, या विषयावरून चिघळलेला वाद, याचबरोबर यात्रा कमिटीतील सदस्यांना गुंड, खंडणीखोर म्हणण्यापर्यंत गेल्यानं वारकरी, कीर्तनकार, प्रवचनकार, व्यापारी व नागरिक तसेच नेते मंडळी एकत्र येत या षडयंत्राविरोधात भव्य मोर्चा व धरणे आंदोलनाचा पवित्रा त्यांनी घेतला. सलग दोन दिवस श्रीगोंदा शहरातील सर्व व्यवहार कडकडीतपणे बंद राहिल्याचे दिसले. मात्र सर्वसामान्य नागरिकांचे होणारे हाल व्यापारी वर्गाने नेते मंडळींच्या लक्षात आणून दिले. तर दुसऱ्या बाजूने मालोजी राजेंनी श्री संत शेख मोहम्मद महाराजांना दिलेली जमीन दोन हजार आठ साली दर्गा ट्रस्टने षडयंत्र करत व बोर्डाकडे दिल्यानं आमदार विक्रम पाचपुते यांना समजल्यानं ते कमालीचे नाराज झाले. त्यानुसार नागरिकांनी व्यवसाय सुरू करावेत व धरणे आंदोलनाचा लढा असाच चालू राहील असं त्यांनी म्हटलं आहे. काल दर्गा ट्रस्टने प्रेस नोट काढून यात्रा कमिटी, आंदोलक व ग्रामस्थांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केलं आहे. याचा राग प्रत्येक नागरिकांच्या मनात असलेला दिसून येत आहे. हा चिघळलेला वाद कोणत्या स्थराला जातोय हे आज तरी समजणं अवघड असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. ज्येष्ठ नेते घनश्याम शेलार यांच्याबरोबर दक्ष टाइम्स ट्वेंटी संवाद साधला असता त्यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली.
शेख मोहम्मद बाबा दर्गा ट्रस्ट रद्द करणे आणि मंदिराचा जीर्णोद्धार करणे या विषयासाठी गुरुवार दिनांक सतरा रोजी मोर्चा आणि बेमुदत गाव बंद आणि धरणे आंदोलन असा निर्णय त्या ठिकाणी गावकऱ्यांनी घेतलेला होता. सतरा तारखेचा मोर्चा होत असताना या राज्यात वारकरी संप्रदायामध्ये ज्यांचं खूप मोठं काम आहे, व्यसनमुक्तीमध्ये ज्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे ते बंडातात्या कराडकर, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे वंशज माणिकरावजी मोरे आणि जब्बार महाराज शेख यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघाला. मोर्चा भव्य दिव्य मोर्चा त्या ठिकाणी गुरुवारी झाला. आजपर्यंत व्यापारी बांधवांनी बंद करून अत्यंत समर्थपणानं सद्गुरू संत शेख महंमद महाराजाचं मंदिराचं निर्माण आणि त्याच्यामध्ये अडथळा निर्माण करणारं जे वादग्रस्त दर्गाह ट्रस्ट ट्रस्ट आहे ते ट्रस्ट ट्रस्ट रद्द करण्यासाठीचं बंद आणि धरणं आंदोलन या गोष्टी या क्षणापर्यंत चालू होत्या. थोड्या वेळापूर्वी सगळ्यांनी एकत्र येऊन निर्णय केला की बाजारपेठ बंद ठेवण्यानं अनेकांवरती परिणाम होतो आणि म्हणून बाजारपेठ सुरू केली पाहिजे अशा प्रकारची मागणी नागरिकांमधून, ग्रामस्थांमधून आली, व्यापाऱ्यांमधून आली आणि म्हणून आज सकाळपासून गाव सुरू करण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. मात्र भाविक भक्त या ठिकाणी एका गोष्टीवरती ठाम आहेत की जोपर्यंत दर्गाह ट्रस्ट रद्द होत नाही आणि मंदिराचा जीर्णोद्धाराचं काम सुरू होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवायचं अशा प्रकारची भूमिका, भावना सगळ्यांनी मांडली आणि ती भावना मांडल्यानंतर आज या ठिकाणी धरणं आंदोलन सलगपणानं चालू ठेवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. वारकरी संप्रदायाचे खूप मोठे संत असणारे बंडातात्या कराडकर यांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांशी संपर्क केलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भातली बैठक लावण्याला मान्यता दिलेली आहे. फक्त त्यांचं वेळापत्रक पाहून ते बंडातात्यांना कळवणार आहेत आणि म्हणून बंडातात्या कराडकर यांनी आम्हाला कालच सूचना दिलेली होती की माननीय मुख्यमंत्री यासाठी वेळ देत आहेत तर तुम्ही आंदोलन स्थगित करा. मात्र भाविक भक्तांचा आग्रह हे धरणं आंदोलन चालूच ठेवायचं अशा प्रकारचं असल्यामुळं, कारण शेवटी मंदिराचं निर्माण होत असताना त्या निर्माणासाठी ज्या ट्रस्टचा अडथळा आहे ते ट्रस्ट दूर करणं हे सगळ्यात महत्त्वाचं असल्यामुळं आणि मंदिरामध्ये राहणारे जे तथाकथित वंशज किंवा पुजारी आहेत त्यांनी ते मंदिर सोडलं पाहिजे आणि मंदिराचं पावित्र्य राखलं पाहिजे याच्यासाठी खऱ्या अर्थाने धरणं आंदोलन चालू आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी सगळ्या नागरिकांना आवाहन करणार आहे, जर भाविक भक्तांचा आग्रह आंदोलन चालू राहिलं पाहिजे तर त्या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं सहभाग सर्वांनी द्यावा अशा प्रकारची या ठिकाणी आपल्या माध्यमातून मी नागरिकांना देखील विनंती करतोय. तालुक्यातल्या वारकरी संप्रदायास देखील विनंती करतोय. तालुक्यातले कीर्तनकार प्रकार आणि प्रवचनकार यांना देखील माझी विनंती आहे की या वारकरी संप्रदायाचे सगळ्यात मोठे संत जे होते सद्गुरू संत शेख महंमद महाराज, त्यांचा श्वास मोकळा करण्यासाठी सगळ्यांनी या आंदोलनात सहभागी व्हावा अशा प्रकारची विनंती.
आमदार विक्रम पाचपुते यांनी दिलेल्या निर्णयानुसार ज्येष्ठ नेते घनश्याम शेलार यांनी सकाळी गावकरी व व्यापाऱ्यांना बंद उठवायचा का असे विचारले.
व्यापार सुरू आणि धरणे आंदोलनही सुरू ठेवा असा सूर सर्वांचा आल्यानं आज श्रीगोंदा शहरातील सर्व रखडलेले व्यवहार पुन्हा सुरू करण्यात आले. मात्र सकाळी अनेक नेत्यांनी यावेळी दांडी मारल्याचे दिसले. यावरून ही नेते मंडळी नेमके कोणाला भेटण्यास गेली आहेत हे मात्र समजू शकलं नाही. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.